नमस्कार, मी अक्षय मदन कुलकर्णी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो श्री स्वामी समर्थ मठ कसबा पेठ या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आषाढी एकादशी, बऱ्याच गॅपनंतर आज आषाढी एकादशी दिवशी स्वामींनीच कदाचित हा योग जुळून आला असेल की आता व्हिडिओ करायला शक्य झालं. अर्थात हे स्वामींच्या कृपेने घडतं. ह्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आता व्हिडिओमध्ये एक छोटंसं बदल आम्ही असा आणतोय, तो म्हणजे ह्यात स्वामींच्या कथांचा, स्वामींच्या गोष्टींची एक सिरीज सुरू करतोय. ज्या काही स्वामींच्या गोष्टी आहेत, ज्या ज्या स्वामींनी आपल्यासाठी, आपल्यासारख्या भक्तांसाठी स्वामींनी जे जे केलं ते ते एक एका एपिसोडला छोटी छोटीशी गोष्ट सांगायची. आज आषाढी एकादशी आहे, तर ह्या आषाढी एकादशीचं निमित्तानेच स्वामींची आषाढी एकादशीशी निगडीत असलेलीच एक गोष्ट तुम्हाला सांगतो. स्वामी असताना मंगळवेढा गावात एक जनाबाई म्हणून होत्या, ज्या दर एकादशीला पंढरपूरला जायच्या. अगदी लहानपणापासून त्यांचा हा नियम होता की दर एकादशीला पंढरपूरला जाणे, विठ्ठलाचं दर्शन घेणे आणि त्यानंतर द्वादशीला पारणे सोडणे. पारणे सोडणे म्हणजे उपवास सोडणे. बरेच वर्ष हा नियम चालू होता. एक वर्ष आषाढीशी आषाढी एकादशीच्या वारीला जात असताना त्या त्यांच्यासोबत त्यांची मुलगी आणि त्यांच्या डोक्यावरती मुलीसाठी लागणारे कपडे, वस्त्र, जे काय खाणं वगैरे सोबत जे आपण शिदोरी घेतो प्रवासादरम्यान, ती शिदोरी घेऊन त्या निघाल्या पंढरपूरच्या दर्शनाला. पण वाटेत प्रचंड सोसाट्याचा वारा सुरू झाला, प्रचंड ढग दाटून आले, प्रचंड वेगाने पाऊस सुरू झाला, विजेचा कडकडाट, अंधारून इतकं आलं की पाऊस आणि अंधार यामुळे त्यांना पुढची वाटही नीट दिसेना. मनात थोडीशी धास्ती बसली, कारण आजूबाजूला कोण नाही, सोबतीला प्रवासात कोण नाही, मी माझी मुलगीच फक्त. तरी कसं बसं वाट वाटेत जो काही उजेड असेल तो कसा बसा त्या प्रवास चालू होता त्यांचा. शेवटी एका मर्यादेला त्यांना विठोबाला अक्षरशः कळवळीनं हाक मारायला लागले की सांभाळ ग माये विठ्ठले, असं म्हणून तरीही निर्धार सुटायचा नाही, काहीही झालं तरी आपले हे नियम मोडता कामा नये. ह्याप्रमाणे तर त्यांनी प्रवास तर चालूच ठेवला, विठ्ठलाच्या स्मरणातच त्यांनी तो प्रवास चालू ठेवला. पण वारा, सोसाट्याचा पाऊस ह्या सगळ्यामुळे एक ठिकाणी त्यांना भीती वाटू लागली की आता कदाचित पुढचा प्रवास होणार नाही. इतक्या वर्षाचा हा कधीही न चुकलेला नियम आता चुकतोय. विठ्ठलाची मनातनं प्रचंड प्रार्थना करत होत्या. शेवटी त्यांना वाटेत एक वृक्ष दिसला की ज्याच्या आश्रयात त्यांना असं वाटलं की थोडं इथे थांबावं, आता प्रवास शक्य नाही, थोडंसं पाऊस कमी, थोडं थांबू दे. त्या वृक्षाच्या खाली त्या थांबल्या, बसतायत वृक्षाच्या खाली त्या बसतायत, तोच थोडंसं अंतरावरती एका वृक्षाखाली स्वामी त्यांना दिसले. जनाबाईंनी स्वामींना पाहिलं, स्वामी सुद्धा पावसात भिजत होते. स्वामींचंही अंग थरथरत होतं, जसं जनाबाईंचं अंग थरथरू लागलं होतं थंडीने आणि वाऱ्याने आणि पावसामुळं. पण स्वामी अत्यंत म्हणजे लहान मूल जसं खुदखुदून हसतं तसं स्वामी हसत होते. स्वामींना अर्थात स्वामींची मूर्ती अशी की हे दिव्य आहे हे सांगावं लागत नाही. जनाबाई स्वामींपाशी गेल्या आणि स्वामींना कळवून म्हणाल्या की स्वामी, असा असा माझा अनेक वर्षापासूनचा, लहानपणीपासूनचा नेम आहे, आज बहुतेक काही विठ्ठलाच्या मनात दिसत नाही, माझा हा नेम पूर्ण व्हावा, असं संकट का? अतिशय आर्त साध त्यांनी स्वामींना दिली. त्यावर स्वामी जनाबाईंना म्हणाले, जने विठ्ठल काय फक्त पंढरपुरीच राहतो काय? अगं तुझ्या आतमध्ये जो विठ्ठल आहे तो तुला कधी दिसणार? तो सदैव तुझ्या अंतरी आहे, तो बघ की. असं म्हणून समोर नतमस्तक झालेल्या त्या जनाबाईच्या पुढं स्वामी पटकन उभे राहिले. त्यांनी दोन्ही हात कमरेवरती ठेवले आणि जनाबाईला साक्षात समोर सावळ गोर रूप, कुरळे केस, डोक्यावरती मुकुट, गळ्यामध्ये तुळशीची हार, गळ्यामध्ये वैजयंती माळा, कमरेला पीतांबर, असं प्रत्यक्ष विठ्ठलाचं दर्शन स्वामींनी दिलं. कृतकृत्य झालेल्या जनाबाईने स्वामींना इतकी प्रार्थना केली आणि जनाबाईंचं वाक्य आहे की स्वामी, माझ्या कातड्याचे जोडे जरी तुमच्या पायात घातले तरीही या दासीवर जे तुम्ही उपकार केले ते कधीही फिटणार नाही. माझ्या प्रेमासाठी तुम्ही हे केलं ना स्वामी. त्यानंतर जनाबाईंनी मनाशी हा निश्चय केला की आता विठ्ठल प्रत्यक्ष अक्कलकोटला आहे आणि तेव्हापासून दर एकादशीला जनाबाईंची पंढरपूरची वारी न होता अक्कलकोटची वारी सुरू झाली. आषाढी एकादशीच्या निमित्तानं स्वामी हेच विठ्ठल म्हणलं ह्या विषयावरती आपण बोला. अर्थात ही स्वामींची इच्छा. एक छोटंसं मनातलं व्यक्त करतो आणि व्हिडिओची सांगता करतो. मी अनेक लोकांना स्वामींना संत असं म्हणताना बघितले. स्वामी हे संत नाहीयेत. स्वामी एक तर प्रत्यक्ष परब्रह्म. परब्रह्म ते ते असं तत्व आहे जे तुमच्या आमच्यासारख्यांना खरोखर माणसात आणतं. आपण माणूस म्हणतो, पण माणूस म्हणून जगताना आपण अनेक चुका करतो. स्वामी असं तत्व आहे. स्वामी हे तत्वच परब्रह्म तत्व, हे असं तत्व आहे की जे आपल्याला आधी माणूस बनवतं आणि माणसातून आपल्यालाच संत पदावरती नेतं. संत निर्माण करणारं जे तत्व आहे असं ते तत्व म्हणजे स्वामी. त्याच्याही संतांच्याही पलीकडचं स्वामी हे प्रत्यक्ष विठ्ठल आहेत. जनाबाईंनी प्रत्यक्ष अनुभवलं. असे अनेक स्वामींचे अनुभव घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. ह्या व्हिडिओची अशा अशा प्रकारच्या व्हिडिओची आपण सिरीज करणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी स्वरूपी विठ्ठलाला स्मरून तुमचा सर्वांचा निरोप घेतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. विठ्ठल स्वरूपेण श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.